विटा शहरात 14 वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे 11वी 12वी सायन्स बरोबरच JEE, नीट, CET आणि NDA परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता 11वी व 12वी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
आज दिनांक 26 जून 2025 रोजी न्यू इंग्लिश स्कूल भाळवणी विद्यालयात राजर्षी छत्रपती शाहूमहाराज जयंती व जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त उपशिक्षक श्री बनसोडे सर यांनी अंमली पदार्थाचे दुष्परिणाम सांगून तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री माने BS यांनी अंमली पदार्थाचे सेवन करणे घातक आहे व अंमली पदार्थाच्या विळख्यातून समाजातील नवतरुणांना वाचवणं गरजेचं आहे, यासाठी आपण सर्वांनी समाजामध्ये जनजागृती करणं आवश्यक आहे असं आवाहन केलं. शेवटी उपशिक्षक श्री भोसले सर यांनी अंमली पदार्थ विरोधी प्रतिज्ञा सर्व विद्यार्थी व शिक्षकांना दिली. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.